सन्माननीय निलेशजी राणे हे 2024मध्ये कुडाळ मालवणमधून निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी जी या मतदारसंघामध्ये जी कामं केलेली आहेत आणि मी मालवण नगरपालिकेसंदर्भातच पहिल्यांदा बोललो का नगरपालिकेचं आता इलेक्शन होऊ घातलेलं आहे. मालवण नगरपालिकेसाठी त्यांनी अग्निशामक दलासाठी 2 कोटी रुपये बांधकाम पूर्ण करून घेतले. रखडलेली नळपाणी योजना जी सातत्याने 4-5 वर्ष होत नव्हती, त्याला मुहूर्तच मिळत नव्हता, ती 46 कोटीची नळपाणी योजनेचं काम आणि भूमिपूजन निलेशजीने ताबडतोब पूर्ती चालू पण केली. जिल्हा नगरोद्यानमधून 25-26च्या आर्थिक वर्षात 1 कोटी 35 लाख रुपये त्यांनी दिले. राज्य नियोजनमधून मालवण शहरासाठी क्रीडांगण संकुलनासाठी 4 कोटी रुपये दिले. राज्य नियोजनमधून शहरासाठी विविध विकास कामासाठी 1 कोटी रुपये निधी दिली. आमदार निलेश राणे यांनी कचरा प्रश्नावर व्यवस्थित नियोजन केल्यामुळे मालवण नगरपालिकेला केल्यामुळे 1 कोटीचे बक्षीस मिळालं. अशी अनेक कामं सन्मान निलेशजींच्या माध्यमातून या मालवण शहरामध्ये, या कुडाळ मालवणमध्ये होत आहेत. आणि निलेशजी निवडून आल्यानंतर मी अभिमानाने सांगतो की निलेशजी विधिमंडळामध्ये अधिवेशनात जे काम करतायत, कुडाळ मालवणमध्ये जे काम करतायत, या मतदारसंघामध्ये पैसे आणण्यासाठी जे विधिमंडळामध्ये भांडतायत अभ्यासपूर्वक, हे सगळं बघितल्यानंतर फक्त निलेश राणे या ब्रँडवरती या शहरामध्ये किंवा या मतदारसंघात 15-20% मतदान केवळ एक अभ्यासू हुशार आमदार लोकप्रतिनिधी या मतदारसंघाला मिळाला, या शहराला मिळाला, याच्यासाठी त्यांच्या नावावरती आता आमच्या पक्षाकडे वाढलेलं आहे. लोक सर्वसामान्य सर्व स्तरातून जे सुशिक्षित लोक असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, व्यापारी असतील, ही सगळी मंडळी म्हणतात की असा आमदार आम्हाला मिळाला नाही. कारण निलेशजीने नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्या आढावा बैठका घेतल्या, आपण होता सगळेजण, प्रत्येक विषयावरती त्यांनी अभ्यासपूर्वक आढावा घेतला. आणि निलेश राणे यापूर्वी सुद्धा राणेसाहेब होते, राणेसाहेबांनी महाराष्ट्रात देशात आपलं नाव केलं, पण तर राणेसाहेब हे मुख्यमंत्री होते, अनेक खात्याचा कारभार त्यांच्याकडे होता, ते राज्याचा कारभार सांभाळत होते, त्यामुळे नगरपालिका निवडून आल्यानंतर ते निधी पण ते त्यावेळी होते. रॉक गार्डन असो, मामा वरेलकर नाट्यगृह असो, अनेक योजना, धामापूर असो, नळपाणी योजना असो, अनेक योजना राणे साहेबांनी न होणारे करून घेतल्या. परंतु राणे साहेबांकडे व्याप्ती जास्त असल्यामुळे मालवण नगरपालिकेमध्ये कधी त्यांना जास्त वेळ देता येत नव्हता. परंतु निलेशजी राणे हे कुडाळ मालवणचे लोकप्रतिनिधी असल्यामुळे आणि त्यांच्याकडे कार्यक्षेत्र सध्या हे मतदारसंघातच असल्यामुळे ते किमान 15 दिवसां, 2 आठवड्याच्या मध्ये का 2 दिवस 15 दिवसांनी एकदा नगरपालिकेकडे बसून नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, शिवसाहेब असतील यांना घेऊन नगरपालिकेमध्ये शहरामध्ये कशा प्रकारचं नियोजन होत आहे, काम कसं होत आहे, याचे सातत्याने पुढची 4-4.5 वर्ष, 5 वर्ष ते कारभार आपल्या नजरेखाली करू शकतात, वेळ देऊ शकतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं चुकीचं नियोजन निवडून आलेल्या कुठल्याच उमेदवाराला, नगरसेवकाला, नगराध्यक्षाला करता येणार नाही. याची खबरदारी 100% या ठिकाणी आमदार घेतील आणि आपल्या देखरेखीखाली महाराष्ट्रात अव्वल दर्जाचा हे मालवण शहर निलेशजींना बनवायचं आहे. ते राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सहकार्याने शिंदे साहेब आमचे नगर विकास मंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, विद्यमान मुख्यमंत्री आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली निलेशजी मालवणला एक वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला माहिती आहे युती व्हावी आमची इच्छा आहे, परंतु युती जर समोरच्या काही स्थानिक लोकांना तरी नको असतील तरी शहरवासी सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे. आमच्या पॅनलला जर युती झाली नाही तरी भरभरून शहरातील मतदार, सुज्ञ मतदार निलेशजींवरती विश्वास ठेवून 100% मतरूपी आशीर्वाद देऊन आमचं पॅनल नगराध्यक्ष मोठ्या मताने विजय करतील, ही माझी भूमिका आहे. त्यावेळी युतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडावा, मी याच्यावर बोलणार नाही का तेवढा मी मोठा नाही. युती व्हावी ही माझी आजही इच्छा आहे.